नमस्कार, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या Teaching 24 या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत अलंकार म्हणजे काय व त्याचे प्रकार. तर विद्यार्थी मित्रांनो, अलंकार म्हणजे दागिने, भूषणे. शरीर सौंदर्य वाढवण्यासाठी खास करून स्त्रिया अलंकार घालतात. पुरुष देखील कमी अधिक प्रमाणात अलंकार घालतात. तर मुलांनो, ज्याप्रमाणे अलंकाराने अर्थात दागिन्यामुळे स्त्री पुरुष सौंदर्यात भर पडते, त्याचप्रमाणे भाषेचे सौंदर्य वाढण्यासाठी सौंदर्यपूर्ण वाक्यरचना कवी लेखक करीत असतात. आता गद्य म्हणजे पाठात व पद्यात म्हणजेच कवितेत अधिक अलंकार शोभून दिसतातच. कवितेत, गाण्यात, गीतात अशाच वैशिष्ट्यपूर्ण शब्द व वाक्यरचनेच्या एका विशिष्ट गुंफणीमुळं काव्य गीत सौंदर्य वाढवते. तसेच गद्यात देखील त्याचं सौंदर्य वाढलेलं तुम्हाला दिसून येईल. आता उदाहरण पहा. तोंड तुझे सुंदर आहे ऐवजी मुख सुंदर दिसते किंवा मुख जणू कमलच म्हणजे कमळासारखे असे म्हटले तर ते अधिक सौंदर्यपूर्ण वाक्यरचना वाटायला लागते. यालाच अलंकारिक भाषा असे म्हणतात. पहा मुलांनो, अलंकारिक बोलणे, भाष्य, लेखन सर्वांनाच आवडते. भाषेत अशी सौंदर्यदृष्टी, शब्द चमत्कृती दोन प्रकारांनी आणता येते. पद्यामध्ये अर्थात कवितेमध्ये शब्दांची किंवा अक्षरांची पुनरावृत्ती म्हणजे पुन्हा पुन्हा येणे किंवा ते आले की त्यामध्ये एक वेगळेच नादमाधुर्य येते. अशा शब्द चमत्कृतीची पद्यात योजना आली तर पद्यात शब्दालंकार असतो. तसेच पद्यात अर्थचमत्कृती, अर्थानुसार जर चमत्कारिक रचना वाटली आली असेल तर त्या पद्यात अर्थालंकार. बघा, अलंकाराचे दोन प्रकार आहेत. एक शब्दालंकार, अलंकाराचे प्रकार, अलंकाराचे प्रकार. एक शब्द अलंकार आणि दोन अर्थालंकार.
बघा, अलंकाराचे हे दोन प्रकार आहेत. त्यात शब्दालंकाराची व्याख्या आपण पाहूया. शब्दालंकार. शब्दालंकार म्हणजे तरी नेमकं काय, त्याचा शब्दशः अर्थ काय होतो? जर आपल्याला अर्थ कळला तर आपण व्यवस्थित अलंकाराचं उदाहरण समजून घेऊ शकतो. जे अलंकार शब्दाच्या विशिष्ट रचनेनुसार साध्य होतात, वैशिष्ट्यपूर्ण शब्द सौंदर्य निर्माण करून देतात, ते अलंकार म्हणजे शब्दालंकार. पुन्हा एकदा त्याची व्याख्या ऐका शब्दालंकाराची. जे अलंकार केवळ शब्दाची विशिष्ट रचना आणि त्यानुसार साध्य होतात, वैशिष्ट्यपूर्ण शब्द सौंदर्य निर्माण करून देतात, ते अलंकार म्हणजे शब्दालंकार. त्या शब्दालंकारामधला पहिला अलंकार आहे अनुप्रास. अनुप्रास अलंकार. आता विद्यार्थी मित्रांनो, अनुप्रास अलंकार म्हणजे नेमकं काय समजून घेऊया ना. अनुप्रास, तर अनुप्रास अलंकार म्हणजे कविता किंवा पद्याच्या चरणात, बघा, कविता आणि पद्याच्या चरणात एकाच अक्षरांची पुनरावृत्ती होऊन त्यातील नादामुळे जेव्हा सौंदर्य प्राप्त होते तेव्हा अनुप्रास हा अलंकार होतो. कवितेच्या किंवा पद्याच्या चरणात एकाच अक्षरांची पुनरावृत्ती, मी पुन्हा पुन्हा सांगतोय की एकाच अक्षराची पुनरावृत्ती. त्याचं उदाहरण पाहूया. बघा, तुम्ही गाणी भरपूर ऐकता, गवळणी ऐकता, त्यातलंच एक उदाहरण देतो. आज गोकुळात, आज गोकुळात रंग खेळतो हरी, रंग खेळतो हरी, राधिकेज राजपून जा तुझ्या घरी. जा तुझ्या घरी. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा या उदाहरणाकडे लक्षपूर्वक पहा. अनुप्रास अलंकाराचं हे एक उदाहरण आहे. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिकेज राजपून जा तुझ्या घरी. आता या वाक्यरचनेत, पद्यरचनेत र आणि ज ज ही अक्षरे पुन्हा पुन्हा आल्यामुळे जो नाद निर्माण होतो त्यामुळे या वाक्यपंक्तीला शोभा आलेली आहे आणि हा अनुप्रास अलंकार या ठिकाणी साध्य झालेला आहे. हे उदाहरण तुम्ही लिहू शकता. आता दुसरं एक उदाहरण तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो. तर दुसरं उदाहरण असं आहे, शब्दालंकारामधील अनुप्रास अलंकाराचं दुसरं उदाहरण आहे बालिश बहु बायकात बडबडला बडबडला. जरा या उदाहरणाकडे मुलांनो काळजीपूर्वक पहा. हे वाक्य कुठंतरी ऐकलंय, ऐकलं नसेल तरी पण याच्यात एक वेगळेपण आहे, ते आपण नंतर शोधूया. पण प्रारंभी तुम्ही हे पहा की काय आहे याचा अर्थ. स्वामी समर्थ रामदासांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे की अर्थे विन पाठांतर कसिया करावे, व्यर्थची मरावे घोकुनिया. नुसतं पाठांतर करून उपयोग नाही. हा वाक्य संदर्भ कुठला आहे हे जर लक्षात आलं तर एक वेगळ्या पद्धतीनं तुम्हाला लक्षात ठेवायला ते फार सोपं जाईल. तर तुम्हाला कौरव पांडव पौराणिक कथा माहीत आहेत, त्यातला हा एक दाखला आहे. तर इयत्ता 10वीच्या कुमार भारती पुस्तकामध्ये 95-96च्या अभ्यासक्रमामध्ये कवी मोरोपंताची कविता आहे, त्याच्यामध्ये हे एक उदाहरण आहे. तर अज्ञातवासात पांडव विराट राजाकडे आश्रयाला होते. त्यावेळी विराट राजाचा पुत्र, त्याचं नाव आहे उत्तर, तो युद्ध प्रसंगामध्ये, युद्ध ज्यावेळी कौरव पांडवाचं चालू होतं त्यावेळी ज्या पांडवांच्या स्त्रिया आहेत त्यांच्यासमोर हा उत्तर बालिश म्हणजे अतिशय पोरकटपणा. आपण जर एखादा मोठ्या बडाया मारत असेल तर आपण सहज म्हणतो काय बालिश माणूस आहे. बालिश म्हणजे अतिशय पोरकटपणा, पोक्तपणाचं उदाहरण नाही ते. अंदाजे जे मनाला येईल ते बडबडणं. आणि तो उत्तर हा विराट राजाचा मुलगा या पांडवांच्या स्त्रियांच्या समोर मी युद्धात असं करेन, फार मोठ्या बडाया मारायचा. ज्यावेळी प्रत्यक्षात युद्धभूमीवर त्याच्यासमोर द्रोणाचार्य, कर्ण हे ज्यावेळेस कौरवाच्या समोरचे महारथी योद्धे दिसले त्यावेळेस त्याची जी अवस्था झाली, त्याची जी भीतीनं गाळण उडाली आणि तो त्याच्यामध्ये एक वाक्य म्हणतोय उत्तर की काट्यावर टाकलेलं वस्त्र जसं फाटेल तशी माझी अवस्था होईल आणि या युद्धाप्रसंगी मला इथून बाहेर जाऊ द्या. आणि शेवटी त्या युद्धामध्ये तो शल्यराजाकडून मारला गेला, असा दाखला पुराणात आहे. तर यातलं लक्षात ठेवायचं, तो उत्तर आहे विराट राजाचा मुलगा, तो बालिशपणे प्रत्यक्ष युद्धावर न जाता युद्धाला जाण्याच्या पूर्वी ज्या बायकात बसून जो बरळला त्याचा संदर्भ या ठिकाणी बालिश बहु बायकात बडबडला. इथं शब्द चमत्कृती काय मुलांना साधल्या बघा, बालिश बहु बायकात बडबडला, ब ची पुनरावृत्ती, एकाच अक्षराची पुनरावृत्ती इथं झाल्यामुळे हे पक्क लक्षात राहील. याचा संदर्भ काय आहे हेही तुमच्या लक्षात राहील आणि म्हणून ही शब्द चमत्कृती साधून अनुप्रास हा अलंकार या ठिकाणी साध्य झालेला आहे. त्यानंतर शब्दालंकारामधला दुसरा प्रकार आहे या ठिकाणी तर यमक अलंकार. यमक यमक अलंकार पाहूया मुलांना याची व्याख्या काय आहे ती. यमक अलंकार आपण कशाला म्हणायचं? या अलंकारामध्ये एखादा शब्द पुन्हा पुन्हा पद्यात शेवटी म्हणजेच चरणांती, चरण एका वाक्याच्या शेवटी आला की तिथे यमक हा अलंकार साध्य होतो. त्याचं या ठिकाणी उदाहरण आपण पाहूया. यमक अलंकाराचं हे एक उदाहरण. या पण वाक्याला एक संदर्भ आहे. बघा मी इथं लिहून दाखवतो तुम्हाला. आई तुझ्या पुढे मी आहे अजून ताना, आहे अजून ताना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना. मुलांनो या चरणाकडे किंवा या वाक्यरचनेकडे पहा.
तर गे मायभू ही आठवीतली कविता आहे. मातृभूमीला कवीनं आई मानलेलं आहे आणि त्या मातृभूमीचं आपल्यावर ऋण किंवा मातृभूमीचं गुणगान गाताना कवीनं आईचे अनंत उपकार आहेत. जशी आई आपल्यासाठी तशी मातृभूमी आपल्यासाठी आहे, हे वेगळं मी सांगायला नको, त्याचा फार मोठा मतितार्थ आहे, पण संदर्भ लक्षात असायलाच हवा. त्या मातृभूमीचं कौतुक आणि गोडवं गाताना कवीला उत्स्फूर्तपणे सुचलेल्या या ओळी, मातृभूमीशी आईची तुलना, आईशी मातृभूमीची तुलना या ठिकाणी दिसून येते. ते वाक्यातली रचना आणि त्या रचनेतलं वैशिष्ट्य हे यमक अलंकाराचं एक उत्कृष्ट उदाहरण आहे. पुन्हा एकदा पहा. आई तुझ्या पुढे मी आहे अजून तान्हा, शब्दात सोड माझ्या आता हळूच पान्हा. शब्दात तान्हा आणि पान्हा हे यमक साधणारे आणि एक शब्द चमत्कृती साधते, एक वेगळंच सौंदर्य या वाक्यरचनेला, या चरणाला निर्माण करून दिलेलं आहे आणि इथं यमक हा अलंकार साध्य झालेला आहे. तुम्हाला दुसरं उदाहरण या ठिकाणी मी सांगतोय. दुसरं आहे बघा, सुसंगती सदा घडो. पहा एकदा, सुसंगती सदा घडो, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो. कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. या वाक्यांमध्ये तुम्हाला बघा, घडो, पडो, झडो, नावडो यामध्ये यमक साधला गेलेला आहे चरणाच्या शेवटी. यामुळं यमक हा अलंकार या ठिकाणी साध्य झालेला आहे. त्यातलंच यमक अलंकाराचं तुम्हाला आणखी एक उदाहरण देतो की चरणाच्या अंती पुन्हा पुन्हा एखादा शब्द साध्य होऊन यमक अलंकार कसा साध्य होतो. पोटापुरता पसा पाहिजे, पोटापुरता पसा पाहिजे, हे तिसरं उदाहरण आहे. नको पिकाया पोळी, देणाऱ्याचे हात हजारो. दुबळी माझी झोळी. इथं दुबळी किंवा फाटकी माझी झोळी अशी रचना आहे. आता इथं बघा, पोळी आणि होळी, इथं ळी, पोळीमधलं ळी, झोळीमधलं ळी, आणि हे एक सौंदर्यपूर्ण रचना इथं झालेली आहे. चरणाच्या शेवटी आल्यामुळं हा यमक अलंकार साध्य झालेला आहे. यमक अलंकार. पहा विद्यार्थी मित्रांनो, शब्द अलंकारामध्ये अनुप्रास आणि यमक अलंकारानंतर यातील तिसरा प्रकार आहे तो म्हणजे श्लेष अलंकार. श्लेष अलंकार म्हणजे काय ते पाहूया आपण. श्लेष अलंकार कशाला म्हणायचं बघा लक्षपूर्वक, हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. याची व्याख्या सर्वात प्रथम लक्षात ठेवायचं. शब्दाचे अर्थ आपण चांगल्या प्रकारे पाठांतरापेक्षा अर्थ समजून घेऊन केलेलं पाठांतर किंवा अर्थ समजून घेऊन आपण जर एखादी गोष्ट लक्षात ठेवली तर ती चिरकाल लक्षात राहते. तर श्लेष अलंकार म्हणजे एकच शब्द वाक्यात दोन अर्थाने. श्लेष अलंकाराचं उदाहरण तुम्हाला पुढे मिळणारच आहे, पण त्याची व्याख्या काय आहे बघा. एकच शब्द वाक्यात दोन अर्थाने वापरल्यामुळे, एकच शब्द वाक्यात दोन अर्थाने वापरल्यामुळे जी शब्द चमत्कृती साधते किंवा निर्माण होते तिला किंवा त्या रचनेला श्लेष अलंकार असे म्हणतात.
तर मुलांनो, पाहूया श्लेष अलंकाराचं एक उदाहरण. श्लेष अलंकाराचं उदाहरण पहा. श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी. बघा, नवरी पहावरी. बघा, या उदाहरणामध्ये मुलांनो एक पौराणिक दाखला या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हाला पौराणिक श्रीकृष्ण त्याचं महाभारत वाचलेलं असेलच. याचा अर्थ कळला तर तुम्हाला हे उदाहरण समजून घ्यायला अतिशय सोपं जाईल. तर बघा, रुक्मिणी ही श्रीकृष्णाची पत्नी. पण बघा, इथे एक संदर्भ असा दिलेला आहे. तिनं असं म्हटलेलं आहे, श्रीकृष्ण नवरा असेल तर मी नवरी व्हायला तयार आहे, पण शिशुपाल नवरा होणार असेल तर मी नवरी. इथं नवरी, ह्या वरच्या नवरीचा अर्थ मी नवरी व्हायला तयार आहे आणि दुसऱ्या नवरीचा अर्थ मी त्याला वरणार नाही. वरणे अर्थात स्वीकार, वरणे म्हणजे स्वीकार करणे, नवरी म्हणजे स्वीकार करणार नाही. पुन्हा एकदा अर्थ समजून घ्या. ह्या नवरी या शब्दाचा अर्थ, एकाच शब्दाचा अर्थ, नवरी हा एकच शब्द आहे, पण दोन ठिकाणी वेगवेगळ्या अर्थाने वापरल्यामुळे श्लेष हा अलंकार तयार झाला आहे. इथंच आपण फसतो. काय आहे बघा, पहिल्या वाक्यात पुन्हा एकदा सांगतो, श्रीकृष्ण नवरा मी नवरी, म्हणजे जर श्रीकृष्ण माझा नवरा व्हायला तयार असेल तर मी नवरी व्हायला तयार आहे, पण शिशुपाल नवरा माझा होणार असेल तर मी त्याला वरणार नाही, स्वीकारणार नाही. आणि म्हणून ही एक वेगळी शब्द चमत्कृती, एक वेगळं सौंदर्य साध्य होऊन हा श्लेष अलंकार तयार झालेला आहे. आणि श्रीकृष्ण नवरा मी नवरी, शिशुपाल नवरा मी नवरी, अशा प्रकारे. पुन्हा त्यातलंच एक दुसरं वाक्य आहे. हे झालं पहिलं वाक्य. अनेक वाक्याचे संदर्भ देतो म्हणजे तुम्हाला परीक्षेच्या वेळेस असं एकाच वाक्यामध्ये किंवा एखाद्या श्लेष अलंकाराच्या उदाहरणामध्ये एक शब्द दोन अर्थाने कसा वापरला जातो किंवा आपल्याला दोन अर्थ कसे निघता येत ते पाहता येते. दुसरा त्याच्यामधला एक दाखला देतो. बैल मेला पुरावा काय? उदाहरण दुसरं आहे बघा. बैल मेला, बैल मेला पुरावा काय? काय दिसते मुलांनो या वाक्यामध्ये? बैल मेला पुरावा काय? आता बैल मेला पुरावा काय? पुरावा या शब्दाचा एक अर्थ होतो, पुरावा म्हणजे दफन करणे, पुरणे. दफन करणे तुम्हाला माहीत आहे, पुरतात. प्राणी मेल्यानंतर त्याला पुरतात, दफन. आणि दहन या शब्दाचा अर्थ जाळणे, तर दफन म्हणजे पुरणे, जमिनीमध्ये खड्डा काढून पुरणे म्हणजे दफन, पुरणे. आणि दुसरा अर्थ पुरावा म्हणजे दाखला. आपण वकिली भाषेमध्ये किंवा ॲडव्होकेटच्या भाषेमध्ये पुरावा, एखाद्या गोष्टीला पुरावा शकतो, त्याचा पुरावा म्हणजे दाखला. खरंच बैल मेला आहे का, त्याला पुरावा काय, हा दुसरा अर्थ. तर पहिला अर्थ काय, मग मेलाय तर याला पुरावा काय, म्हणजे त्याला दफन करावे काय. किती गमतीशीर वाक्यरचना आहे की नाही इथं. एकच पुरावा हा शब्द, एक दफन करणे तर दुसरा दाखला या अर्थानं आपल्याला वापरता येतो. अनेक उदाहरणं आहेत, तुम्हाला ती कायमस्वरूपी लक्षात राहण्यासाठी तुम्हाला तिसरं पण उदाहरणं देतो, काही अडचण नाही. आपण हे कायमस्वरूपी लक्षात ठेवू शकता, तुमचा गोंधळ अजिबात उडणार आहे. का हो गोविंदराव तुम्हाला सुपारी लागते का हो? का हो गोविंदराव, का हो गोविंदराव तुम्हाला सुपारी लागते का हो? तुम्हाला सुपारी लागते का हो? बघा मुलांनो, लक्षपूर्वक पहा, वाक्य तुमच्या समोर आहे. याच्यात का हो गोविंदराव तुम्हाला सुपारी लागते का हो, लागते का? आता यात लागते म्हणजे आपल्या पुढं आपण सहज आपल्या बोलीभाषेत लागणे म्हणजे पाहिजे असणे, लागते म्हणजे पाहिजे असणे एक अर्थ होतो, पाहिजे असणे. तर त्याचाच दुसरा अर्थ लागते म्हणजे त्रास होतो. एखाद्याला सुपारी खाल्ल्यानंतर त्रास होतो.
सुपारी किंवा तंबाखूजन्य पदार्थ काही जणांना खाल्ल्यानंतर त्रास होतात. म्हणजे एक अर्थ गोविंदराव तुम्हाला सुपारी लागते का म्हणजे पाहिजे आहे का, आणि दुसरा अर्थ तुम्हाला लागते का म्हणजे त्रास होतो का. अशीच एक दोन उदाहरणे जी आपण कधी पेपरला वापरत नाही बऱ्याचदा, पण आहेत. एक तुम्हाला उदाहरण सहज सांगतो, त्याच्यावर मी फार तुम्हाला त्याचं फोड करून सांगणार नाही, पण लक्षात ठेवा. सांगलीला येशील का असे एक वाक्य आहे. सांगली हे एक गावाचं नाव आहे. तर सांगलीला, लीला हे मुलीचं नाव असू शकतं, हे एक उदाहरण आहे. त्यानंतर दुसरं एक गमतीनं लक्षात ठेवायचं, त्याचं दुसरं एक उदाहरण आहे. तुम्हाला दुसरं उदाहरण व्यवस्थित लक्षात ठेवा, म्हणजे कायमस्वरूपी तुम्हाला परीक्षेच्या वेळेस ते लिहिता येईल. याला एक संदर्भ आहे, तो संदर्भ पण सांगतो. औषध न लगे मजला, औषध न लगे मजला काय आहे पहा. औषध न लगे मजला याला एक पौराणिक संदर्भ म्हणूया आपण, जुना पुराण संदर्भ आहे. या ठिकाणी एक प्रेम कहाणी आहे, नलराजा आणि दमयंती. नलराजा माहीत आहे का तुम्हाला? नसेल कदाचित. नलराजा आणि दमयंती. तर काय होतं, तुम्हाला ती सर्व कथा मी सांगणार नाही, फक्त एक संदर्भ आहे म्हणून सांगतो. हा संदर्भ लक्षात आला तर तुम्ही संदर्भानुसार पहा, यूट्यूबला सर्च करा, गुगलला सर्च करा. तर नलराजावरती प्रेम करणारी दमयंती नलराजाच्या विरहानं आजारी पडते आणि मग ती त्या आजारामध्ये उठत नाही. त्यावेळेस तिला औषधाविषयी किंवा कोणतंही औषध लागू पडत नाही. तेव्हा ती स्वतः काय म्हणते, दमयंतीचं वाक्य आहे, औषध न लगे मजला. बघा आता इथं खरी सुरुवात आहे, औषध न लगे मजला. बघा, सर्वात आरोग्यदायी शरीरासाठी औषध गरजेचंच नाही आहे. औषधानं जगणं हे काय बरोबर नाही. पण याच्यातला दुसरा अर्थ आहे की नलराजाच्या प्रेमाच्या विरहामुळं आजारी पडलेली दमयंती म्हणते, औषध न लगे मजला. मी आता यातून बरी व्हायची असेल तर न लगे नलराजा हेच माझं औषध आहे. न लगे मजला, औषध न लगे मजला, नलराजा हेच औषध आहे. आणि दुसरा न लगे म्हणजे नलराजा. नलराजाची भेट झाली का ती दुरुस्त होईल. आणि दुसरा न लगे म्हणजे लागत नाही, मला औषध लागत नाही. एक औषध न लगे म्हणजे मला औषध लागत नाही, तर दुसरा अर्थ काय आहे? नलराजा हेच माझं औषध आहे, मला दुसऱ्या औषधाची गरजच नाही. म्हणजे बघा शब्द चमत्कृती, न लगे या शब्दामधले दोन अर्थ आपल्याला श्लेष अलंकार शिकवून जातो. अशा प्रकारची सौंदर्यपूर्ण आपली मराठी भाषा आणि ह्या भाषेतले हे अलंकार. आणि आज आपण या ठिकाणी शब्दालंकाराचे तीन प्रकार पाहिलेले आहेत. कोणकोणते शब्दालंकाराचे तीन प्रकार पाहिलेले आहेत? तर शब्दालंकारामध्ये अनुप्रास अलंकार, दोन यमक अलंकार आणि तिसरा श्लेष अलंकार पाहिलेले आहेत. तर मुलांनो, पुढील भागामध्ये आपण, पुढच्या भागामध्ये आपण अलंकाराचा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे अर्थालंकार आणि अर्थालंकाराचे प्रकार आपण पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.